रवा न वापरता पण चव मात्र जबरदस्त. हा मासा फ्राय बाहेरून कुरकुरीत आणि आतून रसाळ होतो. रवा लावला नसल्यामुळे मसाला थेट माशामध्ये शोषला जातो आणि मासा अतिशय चवदार लागतो. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीनं मसाले लावून खमंग आणि चविष्ट मासा फ्राय कसा करायचा ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी रोहिणी, Rohini Mandlik recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत.
प्रथम आपण सर्व मासे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मासा मॅरिनेट करण्यासाठी मसाला काढूया. 2 चमचे बेडगी मिरची पावडर, पाव ते अर्धा चमचा हळद, 5 चमचे कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ. आता आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट केली आहे ती 4 चमचे घालत आहोत. शक्यतो फ्रेशच आलं लसूण पेस्ट वापरा, त्यामुळे मासा फ्राय केल्यानंतर अतिशय चविष्ट लागतो. तसेच एक लिंबू पिळून आपण घालत आहोत. तुम्ही हवं तर चिंचेचं पाणी घालू शकता, कोकमचं पाणी घालू शकता. मी एक लिंबू पिळून घालत आहे आणि हे छानपैकी आपण मिक्स करायचं आहे. आपला मसाला बनवून झालेला आहे. आता हा जो मसाला आहे तो आपण माशाला अशा प्रकारे चोळून लावायचा आहे. मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे, म्हणजे सर्व मसाला आतपर्यंत छान मुरला जाईल आणि मासा फ्राय केल्यानंतर अतिशय चविष्ट लागेल. 15 ते 20 मिनटं आपण हे मसाला लावून ठेवणार आहोत. सर्व माशांना आपण हा मसाला लावून घेऊया. 15 ते 20 मिनिटात छान मसाला मुरतो. पॅनमध्ये तेल टाकून शॅलो फ्राय आपण मासा करत आहोत. रवा न वापरता फक्त मसाल्यामध्ये मासा आपण फ्राय करणार आहोत. अतिशय टेस्टी, मऊ, रसाळ असा हा मासा लागतो. मासे तळताना पहिली बाजू छान सोनेरी होईपर्यंत उलटवू नका, नाहीतर मासा तुटतो. साधारण 4 ते 5 मिनटं झाल्यानंतर एक बाजू छान खरपूस होते, छान तळली जाते. नंतर अगदी अलगदपणे आपण त्याला पलटवायचं आहे. दुसरी बाजू ही अशीच 4-5 मिनटं आपण तळून घ्यायचं आहे. मासे नेहमी मध्यम आचेवरच तळायचे. जास्त आचेवर तळले तर मासा बाहेरून पटकन लालसर होतो व आतून कच्चा राहतो. तसेच मासा फ्राय करण्यापूर्वीही तेल मध्यमच तापलेलं असावं. दोन्ही बाजूनी मासा फ्राय झाल्यानंतर आपण साईडला ठेवलेला आहे. पुन्हा 1-2 मिनटं आपण पॅनमध्ये शिजवून घेऊया, त्यामुळे मासा आणखीन कुरकुरीत होतो.
मासा फ्राय करताना मी आता व्हिडिओ दाखवत आहे तसा पुन्हा एकदा मसाला चोळून आपण फ्राय करायचा आहे. आपण शॅलो फ्राय करत आहोत त्यामुळे तेलकट होत नाही. रवा लावला नसल्यामुळे मसाला थेट माशामध्ये शोषला जातो आणि मासा अतिशय चवदार लागतो. ही रेसिपी करून बघितली तर तुम्हालाही फरक नक्की जाणवेल. काही टिप्स लक्षात ठेवल्या तर मासा फ्राय छानच होतो. उदाहरणार्थ, मासा वारंवार पलटवायचा नाही, मध्यम आचेवरच मासे तळायचे. आपण माशांना जो मसाला लावला आहे तो जास्त पातळ नाही करायचा, अगदी पेस्टसारखा घट्ट करायचा. आणि आणखीन एक, मासा तळून झाल्या झाल्या लगेचच स्टार्टर म्हणून जर तुम्ही खाल्लात तर याची चव इतकी भन्नाट लागते ना, खूपच छान. डीप फ्राय मासे केले तर तेलकट होतात, त्यामुळे डीप फ्राय करण्यापेक्षा शॅलो फ्राय करा. मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे. मासे तळताना घरभर जो सुगंध दरवळतो ना, त्यामुळे खरंच पोटाची भूक दुप्पट होते. अशा प्रकारे सर्व मासे आपण तळून घेऊया. आणखीन एक, माझ्या रेसिपी आणि व्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स, आपला हा मसाला लावून केलेला मासा फ्राय तयार झाला आहे. याला आपण रवा नाही लावलेला, फक्त शुद्ध आपले घरगुती मसाले आणि ताजे मासे. हा फ्राय केलेला मासा भाताबरोबर, पोळीसोबत किंवा स्टार्टर म्हणूनही खाऊ शकता.
रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. Thank you.